सर कंपनी मध्ये अनेकांचे पैसे अडकलेले आहेत आणि आज जो त्या संबंधित आज काय झालं आमचे आशील जे आहेत भूपेंद्र भूपेंद्र राजाराम सावळे त्यांचा मी वकील आहे आणि आज रोजी मागील जी सोळा सतरा ता तारीख होती सोळा सात या तारखेला सोळा सात पंचवीसपासून पासून तर आता एकोणतीस सात पंचवीस पावितो त्याला का, का, गा, पी सी दिली होती कोर्टाने आणि पी सी जे आता काढण्यासाठी दिली होती त्याचे ते त्याच्यात वसुली करा वसुली आहे का काही पैसे गेले का काही अकाउंटचे स्टेटमेंट पाहिजे का गाड आहे का बंगला आहे का याच्या संदर्भात माहिती मिळवायची म्हणून पोलिसांना त्याला पी सी दिली होती पोलिसांना त्याचा आज ते दिवस संपला त्याचा त्याच्यामुळे त्यांनी आरोपीला म्हणजे आमचे जे आशिल आहेत यांना त्यांनी कोर्टापुढे हजर केलं आणि आज पोलिसांनी सांगितलं की आमचा तपास पूर्ण आहे आम्हाला काय आवश्यकता नाही आता पी सीमध्ये जे काय मला आम आवश्यक माहिती होती कागदपत्र वगैरे जे काय ते आमचं काम संपलंय त्यामुळे आज यांनी एम सी मागितली आज भूपेंद्र साळपे सावळे यांनी जी काही रक्कम गोळा केलेली होती आणि आमिष दिलेलं होतं का खरं तर आणि कोट्यावधी रुपये आहेत हे लोकांचे पैसे परत मिळू शकतात का नेमकं अडचण काय म्हणजे काही अपराधापर यामध्ये आहे त्याच्यात अडचणी अशा तांत्रिक एकदा पोलिसांनी केस दाखल केली किंवा का एकदा कोर्टात प्रकरण आलं तर त्याची जी प्रोसिजर ठरलेली असते ती प्रोसिजर पूर्ण झाल्याशिवाय एक रुपये कोणाला काढता येत नाही आणि टाकता येत नाही त्या खात्यामध्ये त्याच प्रकारे आज रोजी काय केले पोलिसांनी त्याचे जे अकाउंट आहे भूपेंद्रची मग त्यात ज्या काही कंपन्या असतील त्याच्या किंवा त्याच्या आणखीन दुसऱ्या ठिकाणी जे काही शेअर मार्केट असेल त्याचे अकाउंट सील केले जातात प्रथमता कायदाच तो आहे का ज्या ह्या ज्या काही ठेवीदाराच्या रकमा परत करायच्या असेल त्याच्यासाठी तो कायदा केला त्यांना संरक्षण मिळावं त्या रकमेला म्हणून ते काय करतात पहिल्यांदा त्याची मालमत्ता चल अचल संपत्ती जी असेल ती घर असेल गाडी असेल बंगला असेल हे जप्त करतात त्याच्यानंतर त्याचं जे अकाउंट आहे ते अकाऊंट जप्त करतात जप्त करता म्हणजे त्याला ते स्टे स्टेट करतात त्याचे पैसे टाकता येत नाही आणि काढता येत नाही मग आता ही नाही प्रविष्ट बाब झाली त्याच्यामुळे आपण जसा प्रश्न विचारला या पैशाचा तर काय का आता जोपर्यंत या केसचा नीट नेपताना किंवा तपास होत नाही तो तोपर्यंत ना। काहीच होणार अजून तसं चार्जशीट नाही मुळामध्ये आमचा जो आरोपी किंवा मी ज्याचा काम पाहतो तो या एम पी आय आय डी कायद्याअंतर्गत दोषी आहे की नाही किंवा तो त्याने खरंच चिटिंग केले का के लोकांचं फसवणूक केली का ही बाब अजून पोलिस तपासात निश्चित नाही त्याच्यामुळे जो गुन्हा दाखल झालाय तो गुन्हा आहे नुसता आरोप आहे त्याच्यावरती मग त्या दृष्टीने त्याचे कागदपत्र आहेत का त्या दृष्टीने त्यांनी ती खरंच लोकांची फसवणूक केली का त्या दृष्टीने त्यांनी खरंच विश्वास दिला होता का आणि त्याप्रमाणे परतावा गेला का नाही गेला या संदर्भातला तपास जो आहे ज्या वेळेला चार्जशीट येईल दोष आरोपपत्र त्याच्यामध्ये संबंध निश्चित होईल ते तोपर्यंत हे जे तुम्ही म्हणता का आता हे लोकांचे पैसे मिळतील का नाही मिळतील हा म्हणजे संभ्रमाचा भाग आहे तोपर्यंत काहीच नाही जोपर्यंत चार शिटते तोपर्यंत अनेक ठिकाणी असेल किंवा जळगाव इतर ठिकाणी देखील दाखल आहेत अनेक गुंतवणूकदार गुंतवणूकदारांचे पैसे सुरक्षित आहेत का पैसे सुरक्षित आहेत पैसे जे आहेत ते ऑनलाईन पेमेंट केले आहेत सगळ्यांनी कोणी चेक नाही दिले कोणी ऑनलाईन दिले कोणी आरटीजीएस केले त्यामुळे पैसे सुरक्षित त्याबाबत काही चिंता नाही आणि ते पैसे परत जावे अशीच भूमिका आमच्या माझा जो पक्षकार आहे भूपेंद्र याचीच अपेक्षा आहे ती का हे पैसे सगळ्यांचे मला परत करायचे परंतु आता त्याच्यावरच केस दाखल झाले आणि तोच जेलमध्ये असल्यामुळे ते पैसे जे आहेत ते लॉक झालेत पोलीस कस्टडीमध्ये थोडक्यात त्यामुळे तो जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत हे जे पैसे आहेत हे लोकांपर्यंत परत पर जातील याची काय शाश्वती नाही okay. okay. आज कोर्टात हजर केलेलं होतं आणि त्यांनी देखील काही अर्ज केला होता असं कळस आहे तर काय तो अर्ज होता आणि त्याची प्रशासनाविरुद्ध मी काही कोर्टासोबत वार्तालाप करतो कशाबाबत सोबत ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत यापूर्वी मग त्याला जेलमध्ये टाकण्यापूर्वीच्या ज्या काही घटना होत्या त्याला बोलायचं होतं परंतु कोर्टाने काही त्याला परवानगी दिली नाही मग त्याची जी घटना होती त्यांनी मला मात्र सांगितली त्याचं असं म्हणणं होतं का मी साधारणतः पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसला ला त्याच्यासोबत त्याला एन सीव्ही जी घटना घडली होती ती त्याला त्यान सीबीआलने पकडून दिलं होतं त्याच्याकोनती दीड कोटी रुपये जमा करून घेतली होती आणि त्याला त्याच्यावरती केस करणार नाही असं त्याला आश्वासन दिलं होतं त्याबाबत त्याला बोलायचं होतं परंतु कोर्टाने त्याला काही परवानगी दिली नाही तर त्याचं असं म्हणणं होतं मी माझा जो जबाब घेतलाय पोलिसांनी तो पोलीस कस्टडीत असताना त्याचा जबाब पोलिसांनी रेकॉर्ड केलाय तिथं जे अधिकारी आहेत वरिष्ठ अधिकारी त्यांनी त्याचा जबाब रेकॉर्ड केलाय त्या जबाबत त्यांनी असं स्पष्ट सगळ्या आरोपीचे नाव सांगितले जे जे पोलीस होते अधिकारी त्या पोलीस अधिकाऱ्यांनी ती रक्कम माझ्याकडून ऑनलाईन जमा करून घेतलेली खात्या माझ्या खात्यातून ट्रान्सफर करून घेतली तिसऱ्या खात्यामध्ये आणि त्याच्यावर साहेबांनी विचारतं की बाबा माझ्या या घटनेचं अजून काही फिर्याद झालेली नाही किंवा एफ आय आर नाही किंवा ही ज्याच्यावर तक्रार केली त्याची काही दखल घेतली नाही असं तर म्हणजे त्याचं असं म्हणणं त्यावर कोर्ट म्हणले की हा विषय वेगळा आहे या घटनेशी संबंधित नाही परंतु त्याचं जे म्हणणं आहे का हे जे पैसे कोट जर समजा मला जर मिळाले असते किंवा माझ्याकडे जमा असते तर मी आजही काही लोकांचे पैसे देऊ शकलो असतो किंवा ते जे माझे पैसे जे ठेवीदार आहेत माझे त्या ठेवीदारांचा माझा काही गोजा कमी झाला असता जर गेले असते ते गेल परंतु ती एक तर रक्कम ती त्याच्या ताब्यात नाही त्याच्या खात्यात गेली आणि त्याच्यावर कारवाई पण नाहीये त्याच्यामुळे त्याच्यावर एक तर कारवाई करावी किंवा मला परत द्यावी याच्यासाठी त्याला बोलायचं होतं पण कोर्टात त्याला काही परवानगी दिली नाही मात्र आज बोलायला जरी परवानगी दिली नसली तरी त्याचं जे म्हणणं आहे त्यानुसार तुम्ही आता कोर्टात विरोधात असं काही दाखल करणार आहात साहेब काय म्हणणार जे आहे लेखी स्वरूपात द्या त्याच्यावर त्या पुढच्या पार्टीचं म्हणणं मागू आणि मग त्यावर मी योग्य तो आदेश करेल तुम्ही जो पण ते लेखी द्या विस्तृत स्वरूपात छोटं दिले आमच्या काळात तसं नको डिटेल अर्ज द्या मग त्याच्यावर पुढच्या पार्टीचं म्हणणं घेऊ आणि मग त्याच्यावर आदेश करू आपण येत नाही असं नाही म्हटली परंतु तुम्ही डिटेल स्वरूपाचा अर्ज द्या तो डिटेल स्वरूपाचा अर्ज आम्ही करणार <्थाथ> आहे